ओके. हे जे आहे ना, कोणी कमेंट केलं तर ते दिसत नाही. जात नाही का ते? नाही, इथं दिसते ना. Welcome welcome to Chati collection. Chati कलेक्शनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ज्या कोणी सखी लाईव्ह असेल तर फटाफट जॉईन करून घ्या. तर ज्या कोणी सखी लाईव्ह आहेत तर फटाफट जॉईन करून घ्या. तर लाईव्ह जॉईन झाल्यावर स्क्रीनला डबल टॅप करायचं, लाईक करायचं, फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायचं आहे चालू लाईव्ह. ठीक आहे, मी पण थोडं शेअरिंग करून घेते, तोपर्यंत तुम्ही फ्रेंड थोडं स्टक होईल व्हिडिओ, पण कोणी जाऊ नका. सगळ्यांचं लाईव्ह शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर खूप सुंदर असे कलेक्शन दाखवणार आहे. तर चला फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. सगळ्यांनी फटाफट जॉईन करून घ्यायचं आहे. खूप सुंदर कलेक्शन अगदी रिझनेबल प्राईजमध्ये मिळणार आहे गौरी गणपतीसाठी तुमच्यासाठी. तर फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्या. जॉईन झाले की हाय हॅलोचा मेसेज टाका. तर जॉईन झाले की सगळ्यांनी फटाफट हाय हॅलोचा मेसेज टाकायचा आहे आणि स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करायचं आहे. फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्या. शेअरिंग करायचं, चालू लाईव्ह जो आहे तो शेअरिंग करायचा आहे. फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये चालू लाईव्ह व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचा आहे. ठीक आहे, चला फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्या.
सगळ्यांनी फटाफट जॉईन करून घ्या. जॉईन झाले की हाय हॅलोचा मेसेज टाकायचा आहे. खूप सुंदर सुंदर असं गौरी गणपतीसाठी अगदी रिझनेबल, प्रत्येकांना परवडेल इतक्या सुंदर प्राईजमध्ये मी घेऊन आलेले आहे. तर चला फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. 2 मिनटं जॉईन व्हायचं आणि शेअरिंग करा. शेअर करत चला, शेअरिंग करा सखींनो, प्लीज शेअरिंग करा. खूप सुंदर नवीन कलेक्शन आलेलं आहे. फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आपल्या लाईव्हचं टायमिंग चेंज झालं आहे आज. <clears throat> चला फटाफट सगळ्यांनी जॉईन करून घ्या. चला लाईव्ह जॉईन होतात तोपर्यंत मी कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. ठीक आहे. ज्या कोणी सखी लाईव्ह बघत आहेत तर प्लीज त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करायचं, शेअरिंग करून व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. ठीक आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा आणि शेअरिंग करा, व्ह्युअर्स वाढवा. ठीक आहे. चला गौरी गणपतीसाठी खास असं कलेक्शन आलेलं आहे. जास्तीत जास्त जे प्रोडक्ट आहेत फ्री शिपिंगमध्ये द्यायचं मी प्रयत्न केलेले आहे, तर सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यायचा आहे. हे बघा सुंदर असा हा मंगळसूत्र, ठीक आहे, म्हणजे चोकर टाईप. ठीक आहे. हा पारंपरिक आहे, हे डिझाईन प्रत्येकांना माहीत असेल. तर चोकरला जसं इथं नेकला असं बसतं हे पूर्ण चोकर टाईप. ठीक आहे. फार सुंदर वेअर केल्यावर इतका सुंदर, जर तुम्ही खणाचा ड्रेस वगैरे वेअर करणार असाल किंवा साडीवर पण खूप सुंदर दिसतं, खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे बघा. 6 लाईनमध्ये मणी जातं. ठीक आहे. 6 लाईनमध्ये ब्लॅक मणी जातात. तर सुंदर असं हे मायक्रोचा मणी दिलेले आहेत, गोल्डन मणी. ठीक आहे. तर सुंदर असा चोकर जाणार आहे फक्त 60 रुपयाला. ठीक आहे. 60 रुपीजला बुक करायचं आहे. प्राईस जाणार फक्त 60 रुपीज. ठीक आहे. चला सखींनो प्लीज शेअरिंग करा, व्ह्युअर्स वाढवा. वेळ चेंज झालेली आहे माहिती आहे, पण थोडंसं शेअरिंग करून व्ह्युअर्स वाढवा प्लीज. ठीक आहे. 60 रुपयाला बुक करायचं आहे, 60 60. ओके, 60 रुपीजला बुक करायचं आहे. ओके. चला ज्या कोणी लाईव्ह जॉईन झालेल्या आहेत तर सगळ्यांना हार्टफुल रिक्वेस्ट आहे की फटाफट लाईक करा, लाईक करत चला फटाफट. आत्ता जो चोकर दाखवला तो 60 रुपीजला बुक करायचा आहे.